आज जिजाऊ जयंती आहे.
मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी शिंदखेडला आता निघणार आहे. आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय बळ आणि शक्ती मिळत नाही. म्हणून वर्षातून एक दिवस दर्शनाला जातो आम्ही पहिल्यापासूनच आणि आजही चाललो.
अ, अ, तुम्ही पुढच्या टप्प्यातलं नियोजन जाहीर करणार होतात मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती, त्या संदर्भात काही नियोजन झालेलं आहे का? कारण की काल तुम्ही इथं बैठक घेणार होता असं माहिती होती.
हो, आपण मार्ग ठरवला आहे. मुक्कामाचे राहिले होते तर आपले न अहमदनगरचे बांधव आणि पुण्याचे बांधव आलेले. थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे आम्ही, कारण ते सगळे व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची. उगाच थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही येतो. ओके, दिले स्पॉट हे करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था, तलावाची व्यवस्था, परत मोकळी जागा प्रचंड आहे का, हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुक्कामा टाकतो. काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला, काही ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागलं. त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्कामं कुठं कुठं आहेत हे ठेवायचं. पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही ते मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी.
या अ, काळामध्ये तुम्हाला आता सरकारकडून तुमचा संवाद सुरूच आहे तुम्ही म्हणतात, मात्र कुठं अ, तोडगा निघेल असं वाटतंय का तुम्हाला? वारंवार चर्चांच्या फेऱ्या सुरू आहेत, सत्र सुरू आहे चर्चा.
नाही, आता निघल नाही निघल ते अशात राहण्यापेक्षा आम्हीच तयारीला लागलो आता. अशा किती दिवसाने काय असतं, शेवटी समाजाच्या लेकराचं जर वाटोळं व्हायला लागलं ना, आपण किती दिवस वेळ द्यायचा, किती दिवस प्रामाणिकपणा दाखवायचा, किती दिवस संयम आणि किती दिवस हे करायचं आहे. कारण आपण थोडा वेळ नाही दिला त्यांना. या मायबाप गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकरासाठी आम्ही सात महिने वेळ दिला. शेवटी आता आमच्याही नरड्याला आलं की तुम्ही जाणून बुजूनच फसवणूक करताय आमची, असं आम्हाला वाटायला लागलं की उद्या देतो, परवा देतो, तेरवा देतो, करून करून तुम्हाला साधा एक शब्द घालायचा जो कायद्यात बसतोय तो सुद्धा शब्द घालायला नाही तयार म्हणल्यानंतर, ते पण नोंदी मिळालेल्या असून जर हे हाल असतील तर ज्यांना नसेल त्यांचे किती हाल असतील, याच्यातून लक्षात यायला लागलं आम्हाला आता. त्याच्यामुळं पोरांचे उद्याच्याला ॲडमिशन आहेत, कुठं नऊ भरत्या आता, अशा काय अनेक गोष्टी आहेत, याच्यामध्ये पोरांचं वाटोळं व्हायला लागलं आहे आज उद्या आज उद्या करण्यात. त्यामुळं नाही, आता आम्ही दम खात नाहीत, कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्त्वाची, समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळं आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीसला मुंबईकडे निघायचं म्हणजे निघायचं.
सरकार नेहमी सांगते की जरांगे पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता पडणार नाहीये. आता केवळ पाच सहा दिवस म्हणावं किंवा मग सात आठ दिवस म्हणा उरलेले आहेत तुमच्या आंदोलनाला. इतक्या कमी दिवसामध्ये सर असं वाटतंय की सरकार आता आरक्षण देऊन टाकेल म्हणून?
नाही, ते म्हणतायत की मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही, पण आम्हाला वाटतं मुंबईला जायची वेळ येणार आहे.
त्यामुळं आम्ही मराठी कामाला लागलेलो आहेत. आम्ही रातपाठी एक करतोय. आम्ही सुद्धा मराठा समाजाच्या दारादारी जाऊन आम्ही सांगतोय की जागे व्हा आणि मराठा जागा आहे आणि मराठा मुंबईकडे निघणार आहे. जे मराठी मुंबईला जाणार आहेत आणि ज्या माता माऊल्या गावाकडे राहणार आहेत त्या वाटा लावायला सुद्धा आम्हाला लाखाच्या संख्येनं मराठवाड्यातले येणार आहेत, लाखाच्या संख्येनं. जे माणसं येणार नाही आहेत ते पण वाटा लावण्यासाठी येणार आहेत, म्हणजे ते आमच्यातच आहेत. कारण इकड पाठीमागची सुद्धा आंदोलनाची भूमिका काही जणांना पार पाडायची, काही ना मुंबईची पाडायची. त्यामुळे जे जाणार आहेत मुंबईकडे ते तर जाणारच आहेत, पण जे जाणार नाही आहेत ते सुद्धा वाटा लावायला आम्हाला एक दहा पंधरा किलोमीटरपर्यंत येणार आहेत. आंतरवाली ते गेवराईपर्यंत ही वाटा लावायला येणार आहेत एक दहा पंधरा किलोमीटर.
आपली बीड बीडची सभा झाल्यानंतर उद्या ओबीसीची सभा होत आहे.
नाही, त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही, कधीच, आजच नाही, कधीच वाटलं नाही. वाटण्याचं काय कारण लोकशाहीचा अधिकार जो तो घेऊ शकतो.
पण जिथे जिथे तुम्ही सभा घेताय तिथे तिथे तशा सभा होतात, त्यामुळे कुठेतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे किंवा काउंटर अटॅक असं म्हणता येईल का?
नाही नाही नाही, उलट ते आमच्यासाठी चांगलं आहे. आमचा समाज आणखीन एक होतो.
जिजाऊ सृष्टीवर तुम्ही व्यासपीठावर जाणार आहे का तिथे?
जिजाऊंच्या चरणी जाणार आहे.
जिजाऊ.
उदयनराजे यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवा असं बोलले.
नाही नाही, हे बघा, सुप्रीम कोर्टातलं आरक्षण टिकणार आहे की एन टी व्ही जे एन टीसारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासूनच. आम्ही कधीच ते आरक्षण नाकारलेलं नाही, ते घेतलेलं सुद्धा. टिकणार आहे का हा विषय. हां, राजेसाहेबांच्याबद्दलचं मी नाही बोलणार. शेवटी मी त्या गादीला मानणारा पोरगा आहे, त्याच्यामुळं त्यांच्या मताला मी काहीही म्हणणार नाही, परंतु मी त्या गादीला प्रचंड मानतो. त्यामुळं मी त्याबद्दल एक ब्र शब्दही नाही काढणार. परंतु सरकारला स्पष्टीकरण सरकारकडून पाहिजे की ते आरक्षण टिकणार आहे का एन टी व्ही जे एन टीसारखं, कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकत नाही, असं एवढाच. आता राजेसाहेबांचा आम्ही पहिल्यापासून आदर करतो आणि करत राहणार आहे.
तुम्ही तो एक एक पर्याय दिला होता की यापूर्वीचे सोयरे आणि हा शब्द टाकायला पाहिजे, त्या संदर्भात पुन्हा काही चर्चा झाली का सरकारसोबत किंवा त्यातला असा तोडगा काढण्यासाठी काही पावलं पुढे गेलीत का?
हो, परवा झाली होती चर्चा, त्यांनी लिहून पण नेली व्याख्या, परंतु ते मला वाटतं हे असंच राहणार आहे. याने लिहून नेलं, त्याने लिहून नेलं, हे असंच राहील. ते म्हणणार मुंबईला यायची वेळ नाही, आम्हाला वाटतं मुंबईला यायची वेळ येणार आहे. त्यामुळे आम्ही आम्ही सज्जच आहेत पहिल्यापासूनच. आज नाही आम्ही आशावर आता नाही जगत, कारण आशावर इथून मग आशा केली आम्ही, आशावादी होतो पण पण आता ते किती दिवस आशावरती जगायचं? एकदा पोराचं जर पूर्ण नुकसान व्हायला लागले तर आपण किती दिवस वाट बघणार? एक एका टक्क्याहून पोरं होकायला लागलेत, कोणाला ॲडमिशनला प्रॉब्लेम यायला लागले, कोणाला नोकऱ्याला प्रॉब्लेम यायला लागले, सगळे संकटच उभं आहेत समाजाच्या पो पोराच्या पुढं. मग हे संकटात दूर करायचं सोडून आपण किती दिवस त्यांना वेळ द्यायचा? आता दिला की सात महिने, आता किती द्यायचा? आता मराठ्यांनी ठरवलंय, घराघरातले मराठी मुंबईकडे वीस जानेवारीला निघणार आहेत आणि जे मराठी येणार नाहीत आणि ज्या माता माऊल्या येणार नाहीत ते आम्हाला वाटा लावायला पंधरा किलोमीटरवर येणार आहे. त्यामुळे आमची एकजूट आहे आणि ती कायम राहणार आहे.
तुमची तयारी झाली आता पूर्ण?
हा नाही चालू आहे, पूर्ण नाही म्हणता येणार, कारण डागडुजे चालू आहेत. कोणी ट्रॅक्टरला इल्डिंगा करतंय, कोणी ट्रकला करतंय, कोणी टँकरला करतंय, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याचं त्याचं काम सध्या सुरू आहे. जे जे वाहनं घ्यायचे त्या त्या वाहनाच्या पद्धतीनं लोकांचं काम प्रचंड सुरू आहे. फक्त आमच्याकडूनच माहिती घेत होती इथून मागं सरकारची यंत्रणा, यावर आम्ही माहितीच नाही दिली.
सरकारकडून आकडे खूप कमी सांगितले जात आहे की
हा आम्ही वडिणार आहे त्याकडे, आम्हालाच विचारतात ना, आम्हाला सांगत आहेत, आमच्याकडूनच माहिती घेते तुम्ही का कोण कोण जाणार आहे तेच वर सांगत आहेत. तुम्ही आम्हाला सत्तर वर्षे फसवलं, आम्हाला होईल तुम्हाला गाड्या बदलली कारण तुमचा आकडा मूळ पुरा मोडणार टोटल, तुमचं गणितच कोल मोडून जाणार आहे सगळं.
किती अंदाजे तरी?
तीन करोड मुंबईजवळ गेल्यावर मुंबईत तीन करोड मराठा दिसणार तुम्हाला, कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार आहेत, कारण तिकडची इकडं बोलायचे उलटी. त्यामुळं हे सगळा प्रवाह तुम्ही पुण्याच्या पुढं गेले, पनवेलजवळ गेले की तुम्ही बघा तीन करोडला कमी पडलं तर नाव बदलून ठेवा.